शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कंट्रोलर संदर्भात जे आहे ते येणारे प्रॉब्लेम, त्याच्यामध्ये जे काही आपल्याला न सोल्युशन होणारे प्रॉब्लेम, जे काही प्रायमरी प्रॉब्लेम असतात ज्याच्यामध्ये विशेष काही असा मोठा इश्यू नसतो आणि तो प्रॉब्लेम जो आहे तो आपल्याला सहजरित्या तो सॉल्व्ह करणं शक्य नाही. ते नेमके प्रॉब्लेम जसं ड्राय रन असो, ओव्हर करंट असो, शॉर्ट सर्किट असो, त्याच्यानंतर ओपन सर्किट असो, येणारे जे काही विविध एरर आहेत आणि कंट्रोलरमध्ये लाईट नाही येणं असो किंवा मग लाईट येऊन सुद्धा मोटर न चालणं असो, अशा पद्धतीचे जे काही एरर आहेत ते थोडक्यात याची माहिती आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या महायोजना दूतच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी जे काही बेल नोटिफिकेशन बटन आहे त्याला सुद्धा तुम्ही प्रेस करा. मित्रांनो, आपल्या चॅनलद्वारे आपण लवकरच जे आहे ते सोलार मोटर वाइंडिंग असो, नंतर कंट्रोलर दुरुस्ती असो, या पूर्ण जी काही व्हिडिओची सिरीज आहे ते ते प्राईम मेंबरसाठी चालू करणार आहे. यासाठी आपलं जे चॅनल आहे तर तुम्ही जॉईन, याचे जे काही मेंबरशिप आहे ते तुम्ही घेऊन ठेवू शकता, जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये जे येणाऱ्या अडचणी आहेत, कारण आता सोलारचे मेकॅनिक जर तुम्हाला साईडवर बोलवायचं म्हटलं तर कोणी दोन ते तीन हजार रुपये व्हिजिट चार्जेस त्या ठिकाणी नक्कीच घेणार आहे. हजार रुपये तर आरामशीर तुम्हाला लोकल मेकॅनिक जरी असला तरी घेणार आहे. आणि प्रॉब्लेम जो आहे तो असा काही विशेष काही मोठे प्रॉब्लेम याच्यामध्ये नसणार आहे. ह्या प्रॉब्लेमचं सोल्युशन जे आहे ते नक्कीच आपल्या थ्रू जे आहे आपल्या व्हिडिओद्वारे तुम्हाला देण्याचे आपण प्रयत्न करणार आहेत. त्यामुळे आपल्या चॅनलवर तुम्ही मेंबरशिप म्हणून जॉईन होऊ शकता. लवकरच याची सिरीज जी आहे ते आपण चालू करणार आहोत. तत्पूर्वी आता जे काही आहे तर याच्यामधलं याच्यात जे काही येणारे प्रायमरी एरर आहेत ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये ते बघून घेऊयात की कोणता एरर कशामुळे येऊ शकतो हे आपण पाहूयात. बघा, आता तुमच्याकडे लागलेले जे काही कंट्रोलर आहेत, एक व्ही एफ डी आहे आणि एक एम पी पी टी आहे. आता एम पी पी टी म्हणजे काय, मॅक्झिमम पॉवर ट्रॅकिंग डिव्हाइस जे आहे तर याच्यामध्ये दोन्हीही, आता ही M P P T drive आहे तर याच्यामध्ये तुमचं V F D plus M P P T या मिळून हे बनवलेलं असतं. कारण व्ही एफ डी काय करते की मोटरला स्मूथली चालवण्याचं काम करते, मोटरची फ्रिक्वेन्सी मॅनेज करण्याचं काम करते, मोटरची गती मॅनेज करण्याचं काम करते. आणि M P P T circuit हे काय करतं की पॅनलकडून जास्तीत जास्त पॉवर हे कलेक्ट करण्याचं काम जे आहे ते एम पी पी टी पॅनलचं सर्किटचं असतं. त्याच्यामुळे जे आहे ते दोन्ही मिळून स दोन्ही सर्किट मिळून जे बनवलेला कंट्रोलर आहे तो योग्य मानला जातो आणि मोटरला व्यवस्थितरित्या चालवण्याचं त्या ठिकाणी काम करतो. आता व्ही एफ डी प्रामुख्यानं आता बऱ्याचशा कंट्रोलरमध्ये जे ओल्ड कंट्रोलर होते त्याच्यामध्ये शंभर टक्केच व्ही एफ डी त्या ठिकाणी वापरले आहेत. आता व्ही एफ डीचं काम काय आहे की पॅनलकडून येणारा डी सी सप्लाय घेणं आणि त्याला ए सीमध्ये कन्व्हर्ट करणं हे याचं काम आहे, म्हणजे व्ही एफ डीचं काम आहे. त्या क जे काही मोटरची फ्रिक्वेन्सी आहे, त्याची गती आहे, ही मॅनेज करून मोटरला व्यवस्थितरित्या चालवणं हे त्या व्ही एफ डीचं काम आहे. आता बऱ्याचशा व्ही एफ डी ह्या दुरुस्त करू शकत नाही आणि बऱ्याचशा व्ही एफ डी ज्या दुरुस्त होतात. आता पॅनल जर पूर्ण किटच जर खराब झाली असेल तर दुरुस्त होणं हे शक्यच नसतं. आता बऱ्यापैकी कॅपॅसिटर खराब झाले, काही डायोड मॉस्फेट खराब झाले तर हा दुरुस्त होऊ शकतात. एम सी बी वगैरे हा खराब झाला तर हे जे आहे ते दुरुस्त हे होऊ शकतो. आता मित्रांनो, सर्वात येणारे जे काही एरर आहे आता त्याच्यामध्ये आपण बघूया ड्राय रन. ड्राय रन हा एरर येतो की मोटरचं जे काही पाणी तुमच्या याच्यामधलं संपलं तेव्हा हा ड्राय रनचा एरर तुम्हाला कंट्रोलरमध्ये येतो. पण आता बऱ्याचशा जणांचं असं असतं की हा ड्राय रनचा एरर जो आहे तो पाणी असून सुद्धा ड्राय रनचा एरर देतो. मग अशा वेळेस नेमकं काय आहे कारण आहे? पण ह्याच्यामध्ये काय होतं की मोटरचं याच्यात काही सेटिंग्स असतात कंट्रोलरमध्ये जे आहेत, तर ड्राय रन एक सेन्सर असतं कंट्रोलरमध्ये की तुमची मोटर म्हणजे किती गतीनं फिरल्याच्या नंतर कंट्रोलर तुम्हाला ड्राय रन देऊन सोडून देणार आहे. ह्या एक सेटिंग्स असतात. कधी काळी काय होतं की याचे जे काही किट आहे, जे काही वरची किट आहे ती एक चालू राहते आणि त्याच्यामध्ये काहीतरी छेडछाडी होऊन ते प्रॉब्लेम त्या ठिकाणी होऊ शकतं, किंवा मग आता जे काही वातावरणामध्ये काही आर्द्रता वगैरे असते त्याच्यामुळे त्या किटवरून काहीतरी वेगळ्या प्रकारचे सेटिंग्स त्या ठिकाणी होऊ शकते, किंवा एखाद्या वेळी पॅनलकडून जर जास्त करंट एखाद्या वेळेस व्होल्टेज जर जास्त होत असेल त्यावेळेस सुद्धा कंट्रोलरमध्ये हा प्रॉब्लेम त्या ठिकाणावर येऊ शकतो. आता ड्राय रनचा एरर हा सेटिंग्स मधून जर झाला असेल, म्हणजे बटन दाबून जर सेटिंग्स करून जर झाला असेल सेन्सरकडून, तर तो एरर जे आहे ते तुम्हाला सेटिंग करूनच सॉल्व्ह करावं लागेल. आता जसं कशी काय असतं की मोटरची गती ही असते छत्तीसशे आर पी एम, म्हणजे एका मिनिटाला ही मोटर जे आहे ते छत्तीसशे तुमचं छत्तीसशे वेळा ही फिरते. आता याच्यामध्ये काय होतं की तुमच्या मोटरची गती म्हणजे सेन्सर असतं की मोटरची जशी गती वाढली, आता समजा तुम्ही पस्तीसशेला कट ऑफ लागला की मोटर पस्तीसशेच्या गतीने जर फिरत असेल पस्तीसशे आर पी एम न, तर मला ड्राय रनचा एरर दाखवून जे आहे तर या ठिकाणी मोटर ही माझी बंद व्हावी अशी कंट्रोलरला तुम्ही हिंट दिली असेल तर कंट्रोलर मोटर पस्तीसशे आर पी एम न जर फिरली तर त्यावेळेस काय होतं की हे कंट्रोलर तुमच्या मोटरला कट ऑफ करतं. आणि दुसरी गोष्ट याच्यामध्ये काय असतं की मोटरचं अँपियर, जसं की मोटर ज्यावेळेस फ्रीली फिरते त्यावेळेस काय होतं की अँपियर करंट हा कमी घेते. मग आता मोटरचा अँपियर क्षमता असेल दहा अँपियर, तर तुम्ही ड्रायरनचा हे कट ऑफ करण्यासाठी जर पाच अँपियरवर जर सेट केली असेल तर ज्यावेळेस मोटर पाच अँपियरपेक्षा कमी करंट घेऊ लागते त्यावेळेस जे आहे ते ड्रायरनचा एरर देऊन कंट्रोलर त्या ठिकाणाहून जे आहे ते सोडून देतो. आता हा झाला तुमचा जे येणारा एरर. म्हणजे मग आता ह्या एरर सॉल्व्ह कसा करायचा? आता सर्वप्रथम जे आहे ते बऱ्याचशा कंट्रोलरमध्ये हे एरर सॉल्व्ह करणं हे खूप जिकरीचं काम आहे. पण बऱ्याच कंट्रोलरमध्ये काय होतं की बाबा प्रायमरी जर एरर येत असेल तर तुम्ही कंट्रोलरचा कंट्रोलरला रिस्टार्ट करणे, म्हणजे कंट्रोलरमध्ये जाणारा सप्लाय बंद करणे आणि पुन्हा रिकनेक्ट करणे, हा एरर तुमचा सॉल्व्ह होऊन जातो. आता त्याही नंतर आणखीन ड्राय रनचा एरर असा दाखवतो की मोटरमध्ये काही जर कचरा अडकला असेल, मोटर जाम झाली असेल तरी सुद्धा काही कंट्रोलर जे आहे ते ड्राय रनचा एरर त्या ठिकाणी दाखवतात. यावेळेस तुम्हाला मोटर्स काढूनही पाहणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट आणखीनही बी याच्यामध्ये आता एक ओव्हरहेड म्हणून एक प्रॉब्लेम येतो. ओव्हरहेडचा प्रॉब्लेम मित्रांनो तुम्हाला सांगतो की बऱ्याचशा जणांना वाटतं की बुवा हेड त्याच्यामध्ये चुकलेला आहे. मित्रांनो, त्यामध्ये ओव्हरहेडचा प्रॉब्लेम येणं हे असतं की पंखा जाम होणे, आणि त्याही नंतर सगळ्यात मोठा ओव्हरहेडचा प्रॉब्लेम येणं म्हणजे ज्यावेळेस आपण मोटर वर काढतो आणि मोटर हाताने फिरवण्याचा प्रयत्न करतो आणि मोटरमध्ये सोडतो त्यावेळेस हा ओव्हरहेडचा प्रॉब्लेम त्या ठिकाणी येतो. हे एक तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे. ओव्हरहेडचा प्रॉब्लेम काढण्याकरता मोटर जे आहे ते तुमची पूर्णपणे जे आहे वर काढून त्याच्यामध्ये काही जाम झाले का ते बघावं लागतं आणि कंट्रोलर हे रिस्टार्ट करून जे आहे ते हा एरर तुमचा त्या ठिकाणी निघू शकतं. आता काही कंट्रोलरमध्ये जे आहे तर त्याच्यामध्ये सेटिंगचा भाग आहे, त्या सेटिंग्समध्ये तुम्ही हेड वगैरे चेंज करू शकता. आता जसं की शक्ती आहे, त्याच्यानंतर बऱ्याच राईट वॉटर वगैरे ह्या कंपन्या आहेत, त्याच्यामध्ये हेडचं सेटिंग्स तुम्हाला करावं लागते, त्याच्यामधून ते एरर निघू शकतात. आता भरपूर इकोजन सारख्या कंट्रोलरमध्ये जे आहे ते ते तुम्ही डायरेक्ट रिस्टार्ट केला की ते निघून जातं त्या ठिकाणी. आता ओपन सर्किट, ओपन सर्किटचा एरर असा असतो की आता सप्लाय तर बरोबर येतो, इथनं सप्लाय बरोबर येतो, परंतु मोटरकडे जाणारं जे वायर आहे ते कुठंतरी ओपन झालेले असतात. मग आता बऱ्याचशा वेळा काय होतं की डोळ्यानं न दिसता असतं किंवा हे वायर तर सगळं बरोबर आहे, मग ओपन सर्किट का दाखवतं? तर याचा प्रॉब्लेम असा असतो की ज्यावेळेस तुम्ही मोटरकडं हे जातं म्हणजे करंट जातं त्यावेळेस खालचा जॉईंट सुद्धा खराब होऊ शकतो किंवा मोटर सुद्धा शॉर्ट झालेली असू शकते, मोटर सुद्धा जळालेली त्या ठिकाणी असू शकते, त्याच्यामुळे ओपन सर्किट हा एरर दाखवू शकतात. तर हे तुम्हाला मेकॅनिकला दाखवणं गरजेचं असतं. आता त्याच्यानंतर जे आहे ते ओव्हर व्होल्टेज. आता बऱ्याचशा वेळी काय होतं की बा पॅनलकडून सप्लाय येतो. आता बऱ्याच सांगितलं की आम्हाला जास्त ऊन पडलं की मोटर चालत नाही, मोटर बंद पडते. मग अशा वेळी जे आहे ते हे प्रॉब्लेम सॉल्व्ह कसे करायचे? आता कंट्रोलरला एक हे राहतं म्हणजे त्याची व्होल्टेज कॅपॅसिटी असते, म्हणजे कंट्रोलर जे आहे ते तुमचा एक पाचशे व्होल्टेजपर्यंत व्होल्टेज इनपुट व्होल्टेज असतं किंवा मग त्याही पलीकडं जे आहे सहाशे सातशे व्होल्टेजपर्यंत हे इनपुट असू शकतं. तर याच्यामध्ये काय असू शकतं की हे असे प्रॉब्लेम आहे ना, तुमची जर प्लेट जर डॅमेज झाली असेल, प्लेट फुटली असेल तर असे एरर येऊ शकतात यामध्ये. त्याच्यामध्ये जर प्लेटचा बऱ्याचशा जणांना काय वाटतं की बुवा हे प्लेट जे आहे तर त्याचे काच ब्रेक झालेत पण प्लेट चांगली आहे, परंतु त्या प्लेटमधून जे आहे ते अशा प्रकारचं व्होल्टेज जनरेट होऊ शकतं आणि तिथे प्रॉब्लेम तुम्हाला येऊ शकते. अशा वेळी ही प्लेट जे आहे ते सर्किटमधून बाजूला करावं लागणार आहे, तर तुमचं ते त्या ठिकाणी चालतं. आणि दुसरी गोष्ट आता त्याच्यामध्ये काय होतं की प्रामुख्यानं शक्तीच्या कंट्रोलरमध्ये हे एरर येतात. आता हे एरर येण्याचं कारण म्हणजे काय आहे की तुम्हाला पॅनल कडं व्होल्टेज हे सेटिंग करणं हे गरजेचं असतं. असे जर एरर येत असाल तर पॅनलकडून जे आहे ते तुमच्या ज्या कंट्रोलरच्या प्रमाणामध्ये तुम्हाला तिथे सेटिंग करावी लागते. सेटिंग केल्याच्या नंतर तुम्हाला हे प्रॉब्लेम त्या ठिकाणी येत नाही. आता बऱ्याचशा वेळा काय होतं की कंट्रोलरमध्ये लाईटच येत नाही. लाईट न येण्याचं कारण असू शकतं की बा तुमच्या पॅनलचं जे काही हे आहे म्हणजे वायरिंग आहे त्याच्यामध्ये काही शॉर्ट सर्किट होऊन एखादी पिन वगैरे जळालेली असू शकते. त्याच्यानंतर एखाद्या पिनला जर तुम्ही ताण दिला, त्याच्या पिनामध्ये काय असतं की एक अशा पद्धतीचा ह्या पिना असतात, याच्यामध्ये वायर हा अधर बसलेला असतो, तर याच्यामध्ये जर ताण दिला तर ह्या याच्यामधून काय होतं की वायर हा निघून जाऊ शकतो. तर याच्यामध्ये हा प्रॉब्लेम येण्याची शक्यता या ठिकाणी असते. तर मग हे तुम्ही बघू शकता, इथं सर्व पिना चेक करायचे असतात. त्याही नंतर जर तो प्रॉब्लेम वरतून सर लाईट येत असेल तर तुम्हाला ही एमसीबी ट्रिप झालेली असू शकते, कारण शॉर्ट सर्किट वगैरे झाला असेल किंवा ओव्हर हिटिंग वगैरे काही प्रॉब्लेम झाला असेल तर इथे तुम्हाला ही एमसीबी ट्रिप होऊ शकते किंवा इथं हे जळू शकतं. हे तुम्ही पॅनल बॉक्स खोलून हे या ठिकाणावर बसू शकतात. आता याच्यामध्ये काय होतं की आणखीनही प्रॉब्लेम जर झाल्यास आता डोळ्यांना दिसू शकतात, हे काही जळाले का, कॅपॅसिटर गेले का, इथे तुमचा ट्रान्सफॉर्मर असतो हा ट्रान्सफॉर्मर वगैरे गेलाय का, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणावर डोळ्यांना दिसू शकतात. परंतु या किटमध्ये जर काही प्रॉब्लेम झाला तर तुम्हाला हे वर्कशॉपवरच न्यावं लागतं. ज्या इलेक्ट्रॉ इलेक्ट्रॉनिक सेंटर आहे जिथे दुरुस्ती करतात त्या दुरुस्तीवाल्याकडेच हे घेऊन जावं लागतं, त्याच्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही. डोळ्याने दिसणारे प्रॉब्लेम हे तुम्ही सहजरित्या सॉल्व्ह करू शकता इथून. आता दुसरी गोष्ट, काही हिटिंग डायोड वगैरे असतात. हिटिंग डायोड जे आहे ते आता सोलार डीसी करंटमध्ये काय होतं की जास्त हीट होत असतं, त्याच्यामुळं हीट होऊन हे जळण्याचे चान्सेस जास्त असतात. आता हा कंट्रोलर जे आहे इथं तुम्हाला दिसत असेल तर हा एकदा मेंटेनन्स करून याला आउट सोर म्हणजे बाहेरून हे कॅपॅसिटर या ठिकाणी लावलेलं आहे, तरी पण याचे जे आहे ते हिटिंग डायोड जे आहे ते हे वारंवार जळतात. तर याचे जळण्याचे कारण जे आहे ते हे लावलेलं बाहेरून लावलेलं कंट्रोलर हे सॉरी कॅपॅसिटर, याच्यामुळे हे जे आहे ते याला हीट होऊन हे जळण्याचे चान्सेस पुन्हा असतात. जेणेकरून आपला कंट्रोलर जर बिघडला तर ज्या कंपनी आहे ज्या कंपनीनं हे दिलं आहे त्याचे मेकॅनिकलला ह्या सगळ्या गोष्टी माहीत असतात, अशाच याच्याकडे हे तुम्हाला दुरुस्त करणं गरजेचं असतं. जेणेकरून काय होतं की बुवा याला ह्या सगळ्या गोष्टी मॅच झाल्या पाहिजेत या किटला, कारण ह्या किट सगळ्या बाहेरून आलेल्या असतात, त्याच्यामुळे जे आहे ते हे याच्यामध्ये प्रॉब्लेम देण्याचे चान्सेस असतात. पण शक्यतो जे आहे ते तुम्हाला प्रायमरी ही जे आहे ते इथे लावलेले स्विचेस जळणे, हे कनेक्टर जळणे, त्याच्यानंतर ही ट्रिप होणे यासारखे प्रॉब्लेम या ठिकाणावर येऊ शकतात. आता जे काही <clears throat> किटमध्ये येणारे प्रॉब्लेम आहेत जसं की ड्रायरन असो, ओव्हर करंट असो, शॉर्ट सर्किट असो, ओपन सर्किट असो, हे असे प्रॉब्लेम आहे. तर हे दिल्याच्या नंतर शक्यतो पहिली गोष्ट आहे ते कंट्रोलर तुमचा रिस्टार्ट करणे, रिस्टार्ट करून पुन्हा चालू करणे, शक्यतो प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. आता नाही झाल्याच्या नंतर तुम्ही डायरेक्ट कंट्रोलर एकदा खोलून त्याच्यामध्ये बघू शकता, डोळ्यानं दिसणारं काही कंपोनंट एखादं जळाले का, एखादं खराब झाले का, हे तुम्ही त्या ठिकाणावर पाहू शकता. जर तुम्हाला मल्टीमीटरचं नॉलेज असेल तर मल्टीमीटरनं सुद्धा तुम्ही व्होल्टेज करंट त्याचा चेक करू शकता, परंतु मल्टीमीटर सुद्धा याला डीसी लागतात. त्याच्यामध्ये काय होतं की तुम्ही जर हे लो कॅटेगरीचे म्हणजे स्वस्ताचे स्वस्तावाले जे काही बाजारात दोनशे अडीचशे रुपयाला मिळणारे हे मल्टीमीटर आहे यांना जर चेक करत असाल तर डायरेक्ट जळून जातं, ते ते काम करत नाही. त्याला चांगल्या क्वालिटीचेच मल्टीमीटर त्या ठिकाणी लागतात. जर मल्टीमीटरचा आपण वापर कर करू शकत असाल आणि मल्टीमीटरनं आपण चेक करू शकत असाल तर तुम्ही त्या ठिकाणी जे आहे ते हे चेक करू शकता याच्यामधली. परंतु हे जे आहे ते प्रायमरी ह्या गोष्टी ज्याच्यामध्ये बिघाड होण्याचे चान्सेस जास्त असतात, ह्या तुम्ही इझिली त्या ठिकाणी बदलू शकता. काळजी करण्याचं कारण नसतं, काही घाबरण्याचं कारण त्या ठिकाणावर नसतं. आता मित्रांनो काय होतं की आपल्याला जास्त आपण जर जर डीप सांगत बसलो, ह्या करत बसलो तर आपण प्रत्येक जण जे काही असते मेकॅनिक नाही, कारण आपल्याला ह्या गोष्टी हे बघणं म्हणजे बऱ्याचशा शेतकऱ्यांना काय होतं की बुवा हे एवढं हे खोलणंच खूप जिकरीचं काम असतं. पण मित्र हो, कसं असतं की प्रत्येक गोष्ट, कारण तुम्ही मेकॅनिककडून कोणी जरी एखाद्या ज्या लोकांना जमतं त्याच्याकडून जर करून घेण्याचा प्रयत्न केला त्याच्यामध्ये खूप मोठा खर्चिक भाग आहे. खूप मोठा याच्यामध्ये काय होतं की बाबा कोणीही तुमच्या शेतावर येण्याचं म्हणजे आज घडीला हजार ते दीड हजार रुपये तुम्हाला चार्ज करणारच आहे. तर त्यासाठी प्रायमरी गोष्टी ह्या तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. आणि आपल्या चॅनलद्वारे आता याच्यानंतरही आपण डीपमध्ये व्हिडिओ टाकणार आहे की बा कोणत्या पार्टला काय म्हणतात, कुठला पार्ट गेलाय, म्हणजे तुमचे जे काही ज्या लोकांना थोड्याफार प्रमाणात याचं समजू शकतं अशा लोकांना सहजरित्या या कंट्रोलरची जे काही दुरुस्ती वगैरे आहे तर ही जे प्रायमरी दुरुस्ती आपण म्हणतो ती स्वतः करू शकतील अशा पद्धतीने एक सोप्या भाषेमध्ये आपण व्हिडिओ या आपल्या चॅनलद्वारे टाकतच राहणार आहे. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर जे आहे ते सबस्क्राईब करून ठेवा नवीन असाल तर, आणि चॅनलला जे काही आता मेंबर म्हणून जॉईन होणार आहे त्याच्यासाठी आपण वाइंडिंग संदर्भात आणि इतरही तुमचे टेक्निकल व्हिडिओ असोत तर त्यांना मेंबरसाठी आपण व्हिडिओ टाकत राहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, नक्कीच ही माहिती उपयोगाची असेल अशी आशा करतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा आणि इतर शेतकरी बांधवांबरोबर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. आणि मित्रांनो, तुमच्या जर सोलर पंपाचे हेड संदर्भात हेड चुकले असतील किंवा तुम्हाला जर नवीन motor pump, additional motor pump लागत असतील, जास्त खोलवर चालणारे मोटर पंप लागत असतील, एसीडीसी कंट्रोलर लागत असतील तर मित्रांनो आपलं डब्ल्यू एस आर नावानं प्रोडक्शन आहे. आपल्याकडे सर्वच प्रकारच्या मोटर पंप, कंट्रोलर हे मिळतात. तुम्ही जो स्क्रीनवर नंबर दिला आहे त्याच्याशी आम्हाला फक्त व्हॉट्सअप करायचं आहे, कॉल कुणीही करू नका मित्रांनो, कॉल उचलल्या जात नाही. तर तुम्हाला ह्या वस्तू लागत असतील तर अगदी योग्य दरामध्ये जे आहे ते कॅश ऑन डिलिव्हरी ऑप्शन आपल्याकडे अवेलेबल आहे. याच्यामध्ये जे आहे ते टोकन अमाऊंट देऊन फक्त तुम्हाला बुकिंग करावी लागते. तुमच्या पत्त्यावर आमचे जे काही वस्तू आहे ते पाठवल्या जातात, तुमच्या पत्त्यावर जे आहे ते डिलिव्हर केल्या जातात. तुम्ही कुठल्याही प्रकारची मोटर असो, तुमचा हेड असो, सोलार पॅनल असो, कंट्रोलर असो, हे सगळं काही आपल्याकडे मिळतं. तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करून म्हणजे व्हॉट्सअप करून आमच्याशी त्याची अधिक माहिती घेऊ शकता. मित्रांनो, व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल अशी आशा करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.